शुभ सकाळ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. हे वर्ष छान जावो आणि वडाच्या झाडाची पूजा सगळ्यांना घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे वटपौर्णिमा म्हटल्यावर प्रत्येक पौर्णिमेला पूजा असतेच, पण आजची जी ज्येष्ठा वटपौर्णिमा जी आहे त्याला अधिकच महत्त्व आहे. कारण की यमाच्या तोंडातून म्हणतात की सत्यवानाला सावित्रीने आणलं होतं आणि ही जी कथा आहे तर ती आपल्याला माहितीच आहे, नव्याने सांगायची गरज नाही. किंवा मी कालच जो व्हिडिओ पोस्ट केला होता त्यामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे, नक्कीच ऐका. तर आहे ना, मी काय केलं, आज सकाळी उठल्यानंतर जे निगेटिव्हिटी आहे म्हणजे जे झाडून वगैरे आहे ते काढलं, कचरा टाकून आले. त्यानंतर दारात पाणी शिंपडलं आणि हळदीने उंबरा धुवून काढला, हळदीच्या पाण्याने गोमूत्राच्या पाण्याने दरवाजाही पुसून काढला, देवपूजा केली. त्यानंतर तुळशीचा जो कट्टा आहे तोही मी धुवून काढला आणि तिथेही हळद, गोमूत्र आणि पाण्याचं जो लेपन आहे तिथे मी करून घेतलं, उंबऱ्यावरही करून घेतेच आहे. तर आहे ना, हे असं मी प्रत्येक पौर्णिमेला जमेल तेवढं मी करत असते आणि तुम्ही करा बघा, नक्कीच भारी वाटेल आणि एक वेगळी एनर्जी निर्माण होते. आणि त्यानंतर मी कुंकवाचं स्वस्तिक एकदम मध्यभागी काढून घेते आणि रांगोळी जी आहे तीही काढून घेते, लक्ष्मीची पावलं काढते. एवढं काही भारी नाही, पण रांगोळी काढलेली चांगलं असतं असं म्हणतात. जी वाईट शक्ती आहे ती घरात प्रवेश करत नाही, निघून जाते. तर यासाठी मी रांगोळी काढतेच. आणि आजची जी वटपौर्णिमा आहे तर ती खरंच खूप स्पेशल आहे. सगळी कामं घाई गडबडीने मी आवरून घेतली. सकाळी उठल्यापासून माझा हात चालू होता आणि ऐन टायमिंगला पचका झाला, म्हणजे पूजेला जायच्या वेळेसच माझे पिरियड्स आले आणि मला काही जाता आलं नाही. मग काय, मी पूजा वगैरे घरचे आवरून घेतली आणि देवाऱ्यातही माझी देवपूजा झालेली, सगळी माझी घरातली कामं आवरली, पण वेळेअभावी मला जाता नाही आलं. असू दे, देवाची इच्छा, पुढच्या वर्षी नक्कीच जाईल. तर आहे ना, गोलू मध्ये मध्ये करत होता आणि बघा त्याला आहे ना मध्ये मध्ये हळदी कुंकू लावायला किंवा रांगोळी काढायला जरा जास्तच आवडतं, असं काहीसं झालेलं. आणि सकाळची गडबड, यांना जायची घाई. आणि आज काय नाश्त्यामध्ये माझा तर उपवास होता म्हणून मी काल इडलीचं वगैरे भिजत घातलं होतं यांना, कारण की वेदिका सारखं इडली सांबर चटणी असं बोलत असते. तर मला एक रिव्ह्यू द्यायचा आहे, जे की इडलीसाठी मी प्लेटा मागवल्यात, व्हिडिओच्या एंडला तुम्हाला ते दिसेल, पण त्याचा जो रिव्ह्यू आहे तो मी नेक्स्ट पार्टमध्ये देईल, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल आणि 3 ते 4 दिवस झालं माझा जो मोबाईलचा डेटा आहे तो मनाने संपून जातो आहे, म्हणजे न यूज करतासुद्धा संपून जातो आहे आणि मला तेवढा वेळही भेटत नाही की मी एडिट करेल किंवा काही शूट करेल, असंही माझ्याच्याने काही होत नाही, कारण की घरातली कामं होत नाहीत आणि तब्येतही व्यवस्थित नाही, काही ना काही सारखं चालूच आहे, त्याच्यामुळं थोडंसं दुर्लक्षच होतं आहे. पण दुर्लक्ष करून चालत नाही, गेले काही दिवस असंच चाललं आहे. तर असो, होईल तेवढं माझे प्रयत्न माझ्या कामाशी मी ठेवते. आणि माझी खरंच खूप मनापासून इच्छा होती वाड्याला जाण्याची, पण फक्त घरातली देवपूजा झाली, उंबऱ्याची पूजा झाली आणि तुळशी मातेची पूजा झाली आणि वडाला काही मला जाता आलं नाही. तर आहे ना असं झालेलं आजचं. आणि बघा आज स्वामी खरंच खूप छान दिसत आहेत आणि जरा मलाही प्रसन्न वाटतंय, कारण की आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा म्हटलं की स्वामींना माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे अक्कलकोटमध्ये खूप गर्दी असते प्रत्येक पौर्णिमेला. आता अक्कलकोटला तर नाही जाऊ शकत, पण घरच्या घरी तरी आपण काहीतरी करू शकतो. इथं बघा दरवाजावरती सुद्धा स्वस्तिक काढून घेतले आणि त्यानंतर उंबरेचं बघा अशा पद्धतीने मी नेहमी करते आणि रांगोळी काढल्यानंतर हळदी कुंकू त्याच्यावरती टाकते, असं काहीसं. आता एवढं सगळं करून झालं, आता यानंतर मला घरातली कामं आवरायची आहेत. आणि तुळशी माता बघा, मला तर खरं एक प्रश्न विचारायचा होता, तुळशी जे आहे ती मध्य सेंटरला दिसते, ती जुनी तुळस आहे आणि हे जे आलेत मोठ्याला दिसत आहे त्या नवीन आहे आणि त्या नक्की सेंटरला लावू का तिथेच ठेवू, मला काहीच कळत नाही आहे.
इडलीचं पीठ भिजत घातलंय बघा, फुगलंय टम्म दिसतंय. <laughs> आता आहे ना माझा तर उपवास आहे, तुम्ही इडल्या बनवायच्या, कशा बनवता मला दाखवा. रेडीमेड पीठ बघा बनवू नये, फक्त बनवायचं आहे तुम्हाला, शिजवायचं आहे
करायचंच कशाला, तुला खायचं नव्हतं.
तुमच्यासाठी, लेकीसाठी गेलंय तुमच्या. रोज म्हणते इडली डोसा सांबर चटणी काय काय ते गाणं म्हणते नुसतं.
सकाळचं पाणी येतं, तास 2 तास जातं त्यातच. मग काय त्यानंतर देवपूजा बाकीची कामं आली आणि सगळं झाल्यानंतर मी घेतलं इकडे इडली बनवायला. यांना बनवा म्हटलं, हे कुठलं बनवतात पण आपलं बोलली आणि चटणी बनवून घेतली. लाईट तर मध्ये जाय करते, कारण की आज मंगळवार आहे, लाईट अशीच करते ना, अजून त्याच्यासोबत झाडतोड वगैरे चालू आहे. आता इडली व्हायला उशीर होईल म्हणून मी काय केलं, आप्पेच करून घेतले, 2-3 पात्र केले आणि यांनी यांच्या दोघांच्यामध्ये तर काय निम्मे आप्पे शिल्लक राहिले, यांनी काय खाल्ले नाही जास्त, पण बनवले होते. आणि म्हटलं माझा तर काय उपवासच आहे, असू देत. आता आप्पे बनवले आणि चटणी बनवली. सांबर जे आहे ते दुपारी बनवणार आहे, कारण की जे इडलीचे जे मी प्लेट मागवलं त्याचा रिव्ह्यू मला द्यायचा आहे, तो त्याचा जो पार्ट आहे तो नेक्स्ट असेल, कारण की व्हिडिओ मोठा होईल. तर यांना बघा आप्पे भाजलेत आणि मी त्यांना वाढते सुद्धा. तर ते वेदिकाला तर खूप आवडतात, ती खूप आवडीने खाते. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. आता तुम्ही म्हणाल आप्पे करपले का गं ताई? नाही हो, आप्पे करपले नाही, ते तसेच दिसतात तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण खाताना खरंच खूप टेस्टी आणि हेल्दी लागतात. चला बाय.